मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी मल्हारी माझा मल्हारी, मल्हारी आला तुमच्या दारी, घ्यावी आम्हा वारी बेल भंडारांची अशी ओवी गात नाचत भंडाऱ्याच्या उधळणीत माऊलींची पालखी सोहळा आणि वैष्णवांचा मेळा जेजुरी येथे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शहरात मुक्कामी पोहोचला. आज पहाटे माऊलींचा सोहळा सासवडकरांचा दोन दिवसांचा पाहुणचार घेऊन जेजुरीकडे प्रस्थान ठेवले. सासवड ते जेजुरी हा सतरा किलोमीटरचा टप्पा पार करताना मार्गावरील बोरावके मळ्यातील न्याहारी आणि शिवरी येथे यमाई मातेचे दर्शन, दुपारचे भोजन आणि विसावा उरकून साकुर्डे फाटा येथील अल्पविसावा घेत सोहळ्याने जेजुरी जवळ केली. पहाटेपासूनच सासवड जेजुरीची वाट वैष्णवांनी फुलून गेली होती. कपाळी गोपीचंदाचा टिळा, खांद्यावर भगवी पताका, गळ्यात तुळशीची माळ, डोक्यावर तुळशीचे वृंदावन, टाळ चिपळ्या मृदुंगाच्या साथीने मुखातून होत असलेला विठुनामाचा गजर असे चित्र वारीच्या वाटेवर दिसून आले. जेजुरी जवळ येताच येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष वैष्णवांच्या मेळामेळ्यातून होत होता. विठुरायाच्या ओढीने पंढरीच्या दिशेने पावले पडत असताना कुलदैवत खंडेरायाचे दर्शन हा वैष्णवांसाठी वेगळा योगच होता. सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान माऊलींचा पालखी सोहळा जेजुरी शहरात प्रवेश करता झाला. पालखी रथापुढे सत्तावीस दिंड्या तर मागे दोनशे तीसहून अधिक दिंड्या होत्या. यावेळी मार्तंड देवस्थान संस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल चौदंडे, विश्वस्त पोपट खोमने, मंगेश घोणे, पांडुरंग थोरवे, विश्वास पानसे, अभिजित देवकाते आदींसह जेजुरी नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांनी सोहळ्याचे स्वागत केले. नगरपालिकेच्या वतीने फिरती स्वच्छतागृहे उपलब्ध करून देण्यात आली होती. काही समाजसेवक, स्वयंसेवी संस्था, लोकप्रतिनिधी लोकसेवेत सहभागी होऊन अनवाणी चालणाऱ्या वैष्णवांच्या पायांची मसाज करून देत होते. माऊली चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने मोफत औषधोपचार करण्यात येत होते. व्यसनमुक्ती युवक संघाचे पथक सहभागी होऊन समुपदेशन करत होते. पुण्यातील भवानीपेठ येथील व्यापारी बांधवांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस प्रशासनासह इतर विभागाने चोख व्यवस्था ठेवली होती. जेजुरीचा खंडेरायांच्या धार्मिक विधी, रूढी, संस्कार परंपरेमध्ये हळद भंडाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूजा, अभिषेक, जागरण गोंधळ, तळी भंडारा धार्मिक विधींमध्ये भंडारा हा असतोच. त्याच्या सोनपिवळ्या रंगांमुळे पुरातन काळापासून देवा तुझी सोन्याची जेजुरी अशी म्हण प्रचलित आहे. आळंदी पंढरपूर मार्गावर असलेली जेजुरी आणि तेथील कुलदैवत खंडेरायाचे दर्शन म्हणजे शैव आणि वैष्णव यांचा मिलापच. महाराष्ट्राच्या विविध प्रांतातून वारीमध्ये सहभागी झालेले वैष्णव भंडाऱ्याची उधळण करत कपाळी लावत भक्तिभावाने आपली भोळी भाबडी श्रद्धा अर्पण करताना दिसून येतात.
फोटोग्राफर या ना थोडे पाठीमागे.
ऐका ना, कोणतं कोणतं न्यूज आहे?
ए दादा
भैया
हा बस.
थोडं मागं मागं सरका नाही, मागं मागं सरका थोडं. थोडं थोडं मागं मागं सरका, मागं सरका आहे, सरका मागं थोडं.
बच्चन झालंय.
मध्ये हात येते माग.
ए दादा
भैया
हा बस.
थोडं मागं मागं सरका नाही, मागं मागं सरका थोडं. थोडं थोडं मागं मागं सरका, मागं सरका आहे, सरका मागं थोडं.